पुंडलिक माने, कृषी अधिकारी, पंचायत समिती नांदेड. मी झोनल अधिकारी, झोन क्रमांक 25. लोकसभा पोटनिवडणूक व विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 यासाठी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाअंतर्गत माझी नेमणूक झालेली आहे आणि आज दिनांक 6/11/2024 रोजी या ठिकाणी माननीय RO साहेबांच्या <clears throat> सूचनेनुसार या ठिकाणी आपल्याला जी ट्रेनिंग दिलेली आहे आणि त्या ट्रेनिंगचं या ठिकाणी रेकॉर्डिंगसुद्धा करण्यात आलेलं आहे. अतिशय सोनसळे सरांनी आपल्याला म्हणजे मतदान अधिकारी आपल्याकडं आलेले आहेत आणि त्यांना आपण कुठले कुठले ट्रेनिंग द्यायचे आहेत, त्यांना काय काय सांगायचं आहे, त्यापासून ज्या म्हणजे मतदान अधिकाऱ्यांनी त्यांचे मतदान यंत्र त्यांच्या हातात ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी नंतर <clears throat> घेतल्यानंतर ते केंद्रावर जातील. केंद्रावर गेल्यानंतर ते काय काय पहिल्या दिवशी काय काय करायचं आहे आणि <clears throat> 200 मीटरची रेषा असेल, 100 मीटरची रेषा असेल, या सर्व आखायच्या आहेत. जे वेगवेगळे आहेत ते बाहेर चिटकवायचे आहेत. त्यानंतर सकाळी अभिरूप मतदान कसं घ्यायचं आहे आणि अभिरूप मतदान घेते वेळेस त्यांनी 50 अभिरूप मतदान घेतल्यावर त्या 50 अधिक 7 चिठ्ठ्या ह्या कशा एका ब्लॅक बॉक्समध्ये ठेवून त्या <clears throat> seal करायच्या आहेत याचीसुद्धा माहिती दिलेली आहे. आणि वेगवेगळे घोषणापत्र प्रत्येक वेळी कसे भरायचे आहेत की अभिरूप मतदान केलेलं आहे त्याचं घोषणापत्र, मतदान सुरू झालेलं आहे त्याचं घोषणापत्र, कुठं अभिरूप मतदान घेते वेळेस एखादं जर बॅलेट युनिट किंवा कंट्रोल युनिट बंद झालं असेल तर त्याचं घोषणापत्र घ्यायचं आहे आणि मतदान सुरू झाल्याचं एक घोषणापत्र घ्यायचं आहे. त्यानंतर मतदान सुरू आहे तर प्रत्येक 2 तासाला त्याची टोटल घेऊन त्याची आकडेवारी आपण घ्यायची आणि केंद्राध्यक्षांनी घ्यायची आणि झोनल अधिकाऱ्याकडे द्यायची आणि झोनल अधिकारी हा <clears throat> इथे RO लेवलला देईल, अशी ही सगळी माहिती दिलेली आहे. त्यानंतर सुरुवातीला सिलिंगपासून जे आमचे राका सर आहेत त्यांनी वेगवेगळे मतदान जे आपले युनिट आहेत, CU असेल, BU असेल आणि VVPAT असेल, हे कसं कनेक्ट करायचं, BVC <coughs> ballot unit, VVPAT आणि कंट्रोल युनिट हे कनेक्ट करायचं आहे. आपल्याकडे 2 बॅलेट युनिट राहणार नाहीत नांदेड दक्षिणमध्ये. 2चं कनेक्शन 1ला, 1चं कनेक्शन VVPATला आणि VVPATचं कंट्रोल युनिटला करायचं आहे. आणि त्यानंतर कनेक्शन झाल्यानंतर पूर्ण सिलिंग झाल्यानंतर सकाळी मतदानाच्या अगोदर सिलिंग झाल्यानंतर हे मतदान एकदा सुरू झालं 7 वाजता की पूर्ण मतदान संपल्यानंतर हे PROनी क्लोज बटन बंद करण्याचं विसरायचं नाही, हे सुद्धा सरांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. अतिशय सविस्तर असं सोनसळे सर आणि राका सर यांनी आपल्याला <clears throat> प्रशिक्षण दिलेलं आहे. हे तर झालं मतदान पूर्ण संपलेलं आहे, पण याच्यामध्ये आता आपल्याला जे वेगवेगळे जोडपत्र आणि घोषणापत्र भरायचे आहे, 17A आणि 17C, 17 ए <clears throat> 17A म्हणजे मतदानाचा हिशोब पूर्ण ते त्याच्यामध्ये आपल्याला द्यायचा आहे आणि 17Cमध्ये मतदानाचा हिशोब द्यायचा आहे आणि 17A म्हणजे जी आपली मतदानाची नोंदवही आहे. तर ही आणि मतदान केंद्राध्यक्षाचं जे दैनंदिन आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळे म्हणजे एकूण मतदान असेल की त्याच्यामध्ये चिन्हांकित प्रमाण परवानगी दिलेली मतदान असेल किंवा मग एकूण आपल्याला तिथं मतदान किती झालं कंट्रोल मीटर, या सगळ्या नोंदी आपल्याला ते द्यायच्या आहेत. आणि सोनसाळे सरांनी आणि राका सरांनी याची सविस्तर माहिती दिली आहे. धन्यवाद. मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.